अ, नमस्कार. आज अ, काँग्रेसने नागपूर या ठिकाणावरून काँग्रेसचे महाराष्ट्रातले जे अध्यक्ष आहेत सपकाळ यांनी संविधान यात्रा त्या ठिकाणून चालू केली आहे. पण माननीय सपकाळ साहेबांना मी विनंती करेल की आपण थोडा काँग्रेसचा इतिहास नक्की बघावा. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान संपूर्ण जगाला शिकवलं आणि त्यांच्या संविधानावर भारत हा अखंडपणे समृद्धपणे आता चालत आहे, तेच संविधान बदलण्यासाठी काँग्रेसची धडपड सगळ्यांना माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोनदा निवडणुकीत पाडण्याचा दुस्साहस पण याच काँग्रेसने केलेला आहे. आज अनेक गोष्टी असतील ज्या मोदी सरकारने केल्यात. जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वायत्त आणली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मागासवर्गीय जनतेला निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार या सरकारनं दिलाय. संविधानाचा वेळोवेळी अपमान हा इतिहास नेहरूंपासून इंदिरा गांधी आणि राजीव गांधींपर्यंतचा हा काँग्रेसचा आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसचं आपलं निवडणुकीतलं अपयश लपवण्यासाठी काँग्रेसने ही यात्रा काढलेली आहे. त्यामुळे सपकाळ साहेब, संविधानाचं नाव आपण त्या खऱ्या अर्थानं यात्रेला दिलंय, पण हे संविधान पुसण्याचं काम काँग्रेसनं केलंय. त्यामुळं ही नौटंकी आपण ताबडतोब थांबवली पाहिजे. त्यामुळं या यात्रेचा खऱ्या अर्थानं मी निषेध व्यक्त करतो आणि लोकांना फसवण्याचं, ढोंगीपणे फसवण्याचं काम काँग्रेसने थांबावं हेही मी आवाहन करतो.